महाराष्ट्रातली राजकारणाची दिशा आता कुठे चालली आहे? डान्स बार प्रकरण, घोटाळे, अधिवेशनातील रम्मीचा खेळ, बेताल वक्तव्य, हॉटेल कर्मचाऱ्याला मारहाण आणि आता तर शोकाकुल गावात नेत्यांच्या बायकांचा राडा. मुरुड तालुक्यातील मिठेखार गावात मंगळवारी सकाळी दरड कोसळून श्रीमती विठा मोतीराम गायकर या 75 वर्षीय वृद्धेचा जागीच मृत्यू झाला. गाव उद्ध्वस्त, वातावरण शोकाकुल, आक्रोश आणि हळहळ यामध्ये ग्रामस्थ दगडखाचात आपले भविष्य वाचवण्याचा प्रयत्न करत असताना घटनास्थळी आमदार महेंद्र दळवी यांच्या पत्नी सौ मानसी दळवी आणि शेकापच्या महाराष्ट्र प्रवक्त्या सौ चित्रलेखा पाटील या पाहणीसाठी पोहोचल्या. यावेळी चित्रलेखा पाटील यांनी सत्ताधाऱ्यांना वेठीस धरता क्षणीच मानसी दळवी संतापल्या आणि त्यांनी चित्रलेखा पाटील यांच्यावर थेट हात उचलला. पाहता पाहता दोन्ही महिला नेत्यांमध्ये उघडपणे हातापाई झाली. गावात मृत्यूचा आक्रोश होता, पण घटनास्थळावर सत्ताधाऱ्यांच्या बायकांचा राजकीय तमाशा चांगलाच रंगला. त्यावेळी ग्रामस्थांचा संताप उसळला. संतप्त लोकांनी आक्रमक पवित्रा घेत दोन्ही नेत्यांच्या पत्नींना मागच्या पावलांनी जाण्यास भाग पाडले. मृत्यूचा प्रसंग असताना राजकारण कसले करता, आम्हाला तुमच्या सहानुभूतीची गरज नाही, असे जाहीरपणे ओरडून दोन्ही नेत्यांच्या पत्नींना घटनास्थळाहून हाकलून दिले. RBN न्यूजसाठी न्यूज ब्युरो, मुरुड, alibag.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.